अय झोपाळू, असं झोप काढते उग. हां, हे बसले इकडं. आता मस्ती केली आहे, मी जेवण करत होती तर. हां टपा, ऐ हा झोप काढते अजून. जांभळ्या द्यायचं काम चालूच आहे ह्याचं. होय. हं? मी उठल्यावर लगेच खुर्ची पकडते हा ही. उठायचीच वाट बघते. हो काय हो म्याव माव काय हो. हे बसले इकडं. सुबा ते पळाली आतमध्ये या बॉक्सला. आ ये की बाहेर. हे बसले इथे झोपाच्या तयारीत आहे बरं का आता परत. लय झोपतंय हे, है ना. कसे खुर्ची पकडली, नंतर ऑटोमॅटिक येतात माझ्याकडं. हां, मी उठून पाणी प्यायला गेले आतमध्ये, लगेच जागा पकडली आहे ना. टप्पू, ए टपड्या, काय हां झोप येऊ लागली होय. दिवसभर बी झोप काढते हां, आणि अजून परत झोपाची घाई. <laughs> गेला तर त्याच्या मेन जागेवर तिथे बसूनच ओरडत असते, खोल दरवाजा, खोल दरवाजा. हां वाजलेत किती आता? हां, मी जेवण करत होते, असली मस्ती करत होते. हां, तिला मारत होता ना. आजकाल तिच्याला महाग लय लागते. कुठे गेली ही? ती बसले जाऊन तिथे. सुबा, ए सुबड्या, हाय हाय का हाय का गेली.
ये खाली खाली माय सुबा, ये खाली. हे टपू, हे गेलं खिडकीत. आता तिथे बसून देखरेख करायला. कोण आहे रे? आहे का?